कडधान्य आपण जेव्हा भिजवतो तेव्हा बऱ्याचदा पाणी कमी घातलं जातं. पाणी पुरेसं घालायचं म्हणजे चांगल्यापैकी कडधान्य फुगून येतात आणि भिजतात सुद्धा. पाणी कमी होऊन चालत नाही, त्याला वाव द्यावा लागतो भिजण्याकरता, म्हणून म्हणून पाणी जास्त घालायचं. हे पाणी आहे ते माझ्या दृष्टीने कमी आहे, आपण यामध्ये अजून वाढवूया. जास्त पाणी असलं तरी काही बिघडत नाही, पण कमी असलं तर मात्र ते भिजायला जरा प्रॉब्लेम येतो, म्हणजे नुसतंच फुगलेलं दिसतं, त्यामुळे पाणी जास्त आपण ठेवतोय. या ज्या मौलिक गोष्टी आहेत त्या इतक्या महत्त्वाच्या आहेत की माझी मुलगी चिरायला बसलेली आहे आणि तिला माहिती आहे की आजी कशी मुठीमध्ये घट्ट पकडत होती, तर मुठीमध्ये जेवढं घट्ट आपण पकडू तेवढी भाजी बारीक चिरली जाते. हे तिच्यावर संस्कार असल्यामुळे आज तिला ते उपयोगी येतात. हे आईचे म्हणून मी संस्कार असं बोलत गेले आणि त्याप्रमाणे ती करत गेली. त्यामुळे जरी मी करत असले तरी त्याचं मूळ हे आजीच्या करण्यामध्येच आहे. आपण बघू शकतोय आता एकदम बारीक चिरलेला ही जी कांद्याची पात आहे तुम्हाला दिसते. विळीवर भाजी चिरण्याची आता सवय नसते, त्यामुळे सुरीने बरेच जण भाजी चिरत असतात. हे जे कौशल्य आहे ना स्वयंपाकातलं ते याच्यामध्ये आहे की तुमचं सगळं नीट नेटकं पाहिजे, बारीक केलेलं पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये डेकोरेशनपेक्षा सुद्धा याला महत्त्व आहे की तुम्ही तो पदार्थ कसा तयार करताय, कसा चिरताय. कणिक भिजवण्यासाठी माझ्या आईची खूप महत्त्वाची टीप आहे. आता माझी मुलगी याच पद्धतीने कणिक भिजवते. आपण जर आधी पाणी घातलं कणिक भिजवत असताना तर पातेल्याला ती कणिक चिकटत नाही. कणिक भिजवताना आपण हेच पाणी ओतून घ्यायचं आहे. आता नेहमी आपला अंदाज असतो की आपल्याला किती कणिक लागते, त्याप्रमाणे एक अंदाजे थोडंसं पाणी खाली घालून घ्यायचं. किती असं ठरलेलं नाहीये, पण कणिक चिकटू नये म्हणून. आणि मग हळूहळू आपल्याला अंदाज येतो की समजा दोन डाव वगैरे आपल्याला कणिक भिजवायचे, माणसं असतील त्याप्रमाणे दोन असो तीन असो, एका मिनिटात ही कणिक कशी भिजवली जाते आणि अजिबात पातेल्याला कणभर सुद्धा न चिकट. हे मीठ घातलेलं असं एक वाटी पाणी आहे, ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये आपण पाणी घातलेलं आहे यात. आता यामध्ये किती कणिक बसणार आहे ते आपण बघणार आहोत आधी. हे साधारण एक डावापेक्षा थोडंसं कमी जास्त येईल. हा आपण दुसरा डाव म्हणू. साधारणपणे अडीच डाव आपण घातलेले आहेत. आणि पटापट याप्रमाणे भिजवता भिजवता बघता बघता कणिक भिजली जाते. दोन तीन माणसांची तर सहजच दोन मिनिटांमध्ये होते. आपण बघू शकतोय की कणिक भिजवत असतानाच आपण थोडंसं यामध्ये तेल मोहन घातलेलं आहे. आता ही बघू शकतोय आपण की कणिक भिजवून झालेली आहे. अक्षरशः एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा असं जर आपण भिजवायचा क्रम बघितला तर तिसऱ्या वेळेला ढवळताना आपली ही कणिक भिजून तयार असते. त्यानंतर आपण तेल घातलेलं आहे आणि बघू शकतोय तुम्ही की बाजूने अजिबात काही लडबडाट होत नाही आणि दोन मिनिटाच्या आत कणिक भिजते. कणिक भिजवायचा बाऊ अजिबात वाटायला नको, त्यामुळे पुसण्याकरता आपण थोडंसं तेल घातलेलं आहे. बाकी पातेलं एकदम स्वच्छ आहे, तुम्ही बघू शकताय. आता ही साय आहे, याला विरजण लावायचं आहे. आणखी एक म्हणजे माझी आई म्हणत होती त्याप्रमाणे तवा गरम आहे. गरम तव्यावर जर आपण एखादं भांडं ठेवलं तर तेही तापू शकतं आणि विरजणाकरता वेगळा गॅस लागण्याची गरज नसते. या गरम तव्यावर जर तुम्ही ठेवलं तर आपोआपच हे भांडं सुद्धा गरम होतं, गॅसची बचत होते. आता आपण बघूया की याच्यामध्ये पाणी जर घातलं तर तडतड असं होईल, पण त्या पाण्याच्या वाफेवर आतली जी वस्तू आहे आपण ठेवलेलं आहे, आता ही साय ठेवली तर ती गरम होत असते. हे आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे. याच्यावरच मी जेव्हा साय गरम करायला ठेवीन तेव्हा ती गरम झालेली असते, आपल्याला गॅस काही पुन्हा लावायला लागत नाही. गरम हे झाल्यानंतर आपण याला विरजण लावू शकतो. आपण बघू शकणार आहोत की दूध आता गरम झालेलं आहे का, चांगलं कोमट झालेलं आहे. आता आपण विरजण लावून द्यायचं आहे, म्हणजे याचं दही सुद्धा सुंदर लागतं. हे सुमधुर असं दही आहे, पण याच्यामध्ये आता ते घालून द्यायचं आहे. पुरेसं गरम झालेलं आहे दूध, विरजणाकरता म्हणून झालेलं आहे. एक चार पाच तासामध्ये ते चांगलं विरजलं पण जाणार आहे. तव्यावर हे दुधाचं पातेलं ठेवून विरजण लावायची ही एक पद्धत आपण बघितली. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पण दही विरजणार आहोत. पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि ते गरम करायचं आहे. म्हणजे पातेल्यामध्ये दूध गरम न करता पाणी गॅसवर ठेवून किंवा गिझर असतो आपल्याकडे, गिझरमधलं पाणी घेऊन सुद्धा चालेल. पाणी हे गरम करायचं किंवा गरम केलेलं घ्यायचं. तर आपण गॅसवर पाणी ठेवलेलं आहे गरम करत आणि त्याच्यामध्ये गरम झाल्यानंतर हे गारच दूध ठेवणार आहोत, म्हणजे आपोआप ते थोडंसं गरम होईल, कोमट होईल विरजण लावण्यासारखं. तर गॅसवर न करता आपण अजूनही एका पद्धतीमध्ये गरम करू शकतो. ते म्हणजे हा जो थर्मास आहे, दोन मिनिटात पाणी याच्यामध्ये गरम केलं जातं. तुम्ही खूप याचा उपयोग करू शकता. एकदम पाणी आपल्याला हवं असेल तर यामध्ये गरम करत ठेवलं तर पाणी पण होतं, याच्यामध्ये आपण कॉफी करू शकतो. बाहेर गेल्यानंतर याचा उपयोग आपल्याला खूप करता येतो. त्याचप्रमाणे आपल्याकडे गिझर सुद्धा असतो. गिझरचं पाणी जरी याच्याकरता वापरलं तरी ते चालण्यासारखं आहे.
यामधनं पाणी गरम आपण करून घेऊ शकतो आणि त्याच्यामध्ये दूध गरम न करता सुद्धा आपल्याला विरसता येतं. ते आपण पाणी गरम केलेलं आहे. आता आपण काल सुद्धा बघितलेलं होतं की जेव्हा कुकर बंद केला तेव्हा पाणी आपण खूप वेळा ठेवलेलं आहे, तर अशाही कामाकरता त्याचा उपयोग होऊ शकतो. अगदी व्यवस्थित पाणी गरम होतं. गॅसवरनं उतरवल्यानंतर सुद्धा कुकरवर जर पाणी ठेवलं तर गरम करता येतं, त्याला गॅसची पण काही गरज नाही. दूध घालून घेणार आहोत यात. हे आपण ठेवून देऊया, ते गरम होणारच आहे आपोआप. गरम झाल्यावर त्यामध्ये आपल्याला विरजण लावून द्यायचं आहे. अशा सोप्या पद्धतीने अतिशय सुंदर विरजण लागतं. दोन ते तीन तासामध्ये आमच्यासारख्या कोकणातली हवा आपण म्हणू त्याच्यामध्ये लागू शकतं, म्हणजे विरजू शकतं दूध. यापूर्वी आपण याला विरजण लावून दिलेलं आहेच आहे. फार कमी घरांमध्ये अतिशय सुंदर असं विरजण लावलं जातं. दही सुमधुर असं असतं, वास वगैरे येता कामा नये, ही तर आपल्याला काळजी घ्यावीच लागते दही लागताना, विरजताना. दोन मिनिटात असं हे आपलं दूध तयार आहे. याच्यामध्ये विरजण घालून द्यायचं आहे आणि दोन तीन तासामध्ये ते विरजण लागणार आहे. ढवळून ठेवायचं छान आणि झाकण ठेवून द्यायचं त्यावर. याही साईच्या विरजणावर आपण झाकण ठेवून देणार आहे. या अशा सुंदर आपण भाकरी काय किंवा पोळ्या काय करत असतो तर त्यावेळेला एक लक्षात घेतलं पाहिजे की ही जी चाळणी आहे त्याच्यावर जर आपण गरम असतानाच ठेवली तर घामेजली जात नाही आणि ओलसर ओलसर अशा होत नाहीत भाकरी काय पोळ्या काय, आणि व्यवस्थित ही जी वाफ आहे ती निघून जाते या चाळणीमधून. अनेक टिप्स मी दिलेल्या आहेत, तुम्हाला आवडल्या तर त्या जरूर आत्मसात करा. हे आपलं एकदम सुंदर मऊ मेण असं वरण तयार आहे. ते आपण घोटून बघूया, म्हणजे आपल्याला कळेल की सुंदर कुकर शिजलेला आहे. आणि याला कारण एवढंच आहे की आपण आधी भिजवून घेतलेली आहे डाळ काय, त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे वेळ लागलाच नाहीये कुकर व्हायला आणि सगळं मस्त असं वरण शिजायला. रवीनी आपण घोटून घेतो तसं गरजच नाही. तुम्हाला दिसेल की डाळ आणि डाळ त्यामधली शिजलेली आहे अगदी व्यवस्थित रीतीने, एकजीव झालेला आहे. आपण जेव्हा कोणताही एखादा पदार्थ शिजत लावला तर तो बारीक गॅस करूनच शिजवायचा, म्हणजे एकतर गॅस वाचतो आणि याप्रमाणे पदार्थ शिजतच राहतो. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण नुसताच गॅस मोठा केला तर पातेलं सुद्धा जळतं आणि गॅस सुद्धा जास्त वापरला जातो. त्यामुळे बारीकच गॅसवर शिजवणं किंवा फोडणी वगैरे करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता ह्या आपण पुऱ्या बघतोय, एकदम मऊ नरम अशा झालेल्या आहेत की कोणालाही सहज खाता येण्यासारख्या. पण जेव्हा माझ्याकडे केळी शिल्लक होती आणि ती वाया जात होती, कोणीही खाणार नव्हतं, तर त्यातला बाजूचा मऊ झालेला भाग काढून टाकून त्याच्या अशा एकदम सुंदर खुसखुशीत अलवार अशा केळ्याच्या पुऱ्या तयार केल्या. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, कणिक वापरली, त्यात याच्या पुऱ्या लाटून आपण तयार केल्या. खूप छान अशा एकदम बघू शकताय तुम्ही, मऊ अशा तयार झाल्या. म्हणजेच शिल्लक राहिलेली कोणतीही वस्तू वाया न घालवता त्याचा छान सदुपयोग होतो. आता आपण जेव्हा मिक्सरमधनं काही लिक्विड असतं किंवा आणि काही उडत असतं त्यामधनं काढल्यानंतर, बारीक केल्यानंतर, तर याच्याकरता बऱ्याचदा मिक्सर खराब होतो. आता प्रत्येक वेळेला आपल्याला तो पुसावा लागतो. मी आता हा मिक्सर ताकाकरता म्हणून वापरते, त्यावेळेला आपण बघतो की प्रत्येक वेळेला मिक्सर आपल्याला पुसून ठेवायला लागतो. याकरता आपण एक टीप लक्षात घेतली पाहिजे की वापरल्यानंतर तो आपल्याला पुसूनही ठेवायचा आहे. हे आपलं ताक झालेलं आहे. बऱ्याचदा मिक्सर खराब पण होऊ शकतो, सांडतं इकडे तिकडे, त्यामुळे आपल्याला याची डबल खबरदारी घ्यायची आहे. याचं कनेक्शन वगैरे काढून ओल्या फडक्याने आपण पुसून घेतलेलं आहे. पण आता काळजी अशी घ्यायची आहे की त्याकडे खूपशा अशा प्लास्टिकच्या पिशव्या येत असतात, त्यामधलीच प्लास्टिकची पिशवी घेऊन त्याला कव्हर करून टाकायचं. मिक्सरचं कव्हर वगैरे मिळतं, ते न वापरता असं प्लास्टिक वरून घालता येण्यासारखं घालून टाकायचं आणि ते आपण आठवड्याने बदलू शकतो. खूप पिशव्या आपल्याकडे असतात. सगळीकडून छान कव्हर केल्यामुळे याच्यावर काहीही धूळ वगैरे उडणार नाही आणि धूळ जरी उडली तरी आपण या पिशव्या अशा दुसऱ्या बदलू शकतो. आता याची जी कव्हर पूर्वी मिळत होती ती का नाही वापरायची, तर त्याला एक दमटपणा असतो आणि वस्तू खराब होते, त्याचं कव्हर सुद्धा खराब होतं. म्हणून आपण कोणतीही छान अशी मोठी पिशवी घ्यायची, आगळ पगळ असलेली, आणि ती त्याला कव्हर करून टाकायची. पुन्हा वापरल्यानंतर पुन्हा तीच लावायची, खराब झाली तर बदलून टाकायची.